HMPV म्हणजे ह्युमन मेटान्युमो व्हायरस. हा RNA कॅटेगरीमधला व्हायरस आहे आणि हा काही नवीन व्हायरस नाही आहे. 2001 साली हा व्हायरस डिटेक्ट झालेला आहे आणि याचे रुग्ण हे अधूनमधून आपल्या देशात दिसून आलेले आहेत. परंतु आता नुकतेच 26 डिसेंबर 2024 रोजी चीनमध्ये या व्हायरसचे रुग्ण जास्त प्रमाणात आढळून आलेले आहेत आणि त्यामुळे जगाचं लक्ष या प्रकारच्या व्हायरसने वेधून घेतलेलं आहे. HMPV व्हायरसची लागण ज्या व्यक्तीला झालेली आहे त्या व्यक्तींमध्ये सर्दी, खोकला, घसा खवखवणे, अंगावर पुरळ येणे, दम लागणे ही लक्षणे दिसून येतात. बऱ्याच वेळेला 3 ते 5 दिवसामध्ये ही लक्षणे ज्यांची इम्युनिटी चांगली आहे किंवा प्रतिकारशक्ती चांगली आहे अशा रुग्णांची इम्युनिटी जर चांगली असेल तर हे रुग्ण आपोआप बरे होतात. परंतु काही रुग्णांमध्ये ज्यांची इम्युनिटी कमी असते किंवा प्रतिकारशक्ती कमी असते अशा रुग्णांना या व्हायरसची लागण लवकर होते आणि थोडी तीव्र लक्षणे दिसून येतात. ज्यांना मधुमेह आहे, ज्यांचा मधुमेह नियंत्रित नाही, ज्यांचे वय 65 वर्षापेक्षा जास्त आहे, ज्यांना किडनीचे विकार आहेत, जे रुग्ण डायलिसिसवर आहेत, ज्यांचे कॅन्सरचे निदान झालेले आहे, किमोथेरपी चालू असणारे रुग्ण आहेत, अशा रुग्णांना या आजाराची लागण लवकर होण्याची शक्यता असते. त्यामुळे या रुग्णांनी थोडी खबरदारी घेणे आवश्यक आहे. तर काय करावं? शक्यतो अशा रुग्णांनी गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे. गेलं तरी तोंडावर मास्क वगैरे वापरणं आवश्यक आहे. हात स्वच्छ धुणं आवश्यक आहे. खोकताना किंवा शिंकताना तोंडासमोर रुमाल ठेवणं आवश्यक आहे. आणि एवढे करूनही जर लक्षणे 5 दिवसापेक्षा जास्त दिवस राहत असतील तर त्वरित तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचार घेणे आवश्यक आहे. खूप जास्त या आजारामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. फक्त काळजी घ्या आणि वेळीच उपचार घ्या. निश्चितपणे या आजारापासून होणारे धोके आपण टाळू शकतो.
लहान मुलाविषयी यामध्ये थोडंसं सांगितलं जातं की हा आजार लहान मुलांमध्ये आढळतोय, काय सांगाल?
हां, लहान मुलांमध्ये HMPV व्हायरसचं थोडा धोका जास्त आहे. शक्यतो 14 वर्षेपेक्षा लहान किंवा 14 ते 6 वर्ष या वयाच्या मुलांना या विषाणूची लागण लवकर होते आणि थोडे तीव्र लक्षणं पण दिसून आलेली आहेत. नागपूरमध्ये 2 दिवसापूर्वी एक रुग्ण सापडलेला आहे. बेंगलोरमध्ये पण 2 रुग्ण सापडलेले आहेत. आपल्या देशामध्ये पण या रुग्णांची संख्या वाढत आहे. परंतु घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. थोडं काळजी घेणं आवश्यक आहे आणि वेळीच उपचार घ्यावा.